कोल्हापुरातील महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये पुढीलप्रमाणे आरक्षण जाहीर झाले असून त्यामध्ये अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असे चार जागांसाठी आरक्षण असेल. त्यामुळे या प्रभागातील सर्व समाजातील सर्वच घटकांना संधी मिळणार आहे. परिणामी या भागातील सर्वच पक्षांकडून इच्छुकांची संख्या मोठी आहे. सध्या इथे माजी महापौर सुनील कदम यांचे चिरंजीव स्वरूप कदम, माजी नगरसेविका अर्चना पागर, माजी नगरसेविका कविता माने यांचे पती वैभव माने, निलेश भोसले, दीपक पाटील, अरविंद मेढे, नागेश पाटील, शिवाजी कांबळे, संपत चौगले, उदय फाळके यांच्यासह अजून इतर नावे इच्छुकांच्या यादीत आहेत. या प्रभागातील बहुतांश माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचे असल्याने त्यांचा कलही शिवसेनेतूनच लढण्यासाठी असणार आहे. त्यामुळे महायुतीत समन्वय कसा होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. काँग्रेसकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार असून त्या तुलनेत भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना इथे उमेदवार शोधताना अडचणी येणार आहेत. भाजपचे माजी नगरसेवक राजसिंह शेळके किंवा त्यांच्या पत्नी मैदानात असू शकतात. त्याचबरोबर अनेक माजी नगरसेवक तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघातील संभाव्य उमेदवार कोण असतील? त्याचबरोबर अजून कोणी केपेबल उमेदवार ज्याचं नाव घेणं राहिले असेल त्याला त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टॅग करायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.